कुंडल येथील किसान नागरी सहकारी पतसंस्थेचा बुधवारी रौप्य महोत्सवी सोहळा, खासदार विशाल पाटील यांच्यासह मान्यवरांची मांदियाळी. कुंडल येथील किसान नागरी सहकारी पतसंस्थेस पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रौप्य महोत्सव साजरा करण्यात येणार असून यानिमित्त सभासदांना भेटवस्तू वाटप कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन अनिल शामराव लाड यांनी दिली. कुंडलसारख्या ग्रामीण भागात पंचवीस वर्षापूर्वी अनिल शामराव लाड, कैलासवासी प्रदीप शेठ कस्तुरे आदींनी सर्वसामान्य लोकांना पतपुरवठा होऊन त्यांचे जीवनमान सुधारावे या उद्देशाने या पतसंस्थेची स्थापना केली असून आज संस्थेकडे कोट्यावधींच्या ठेवी असून तेवढ्याच प्रमाणात कर्ज वाटपही होत असून सभासदांना सातत्याने चांगला लाभांशही दिला जात असल्याने परिसरातील एक अग्रगण्य पतसंस्था नावारूपाला आली आहे.
किसान नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना कैलासवासी प्रदीप शेठ कस्तुरे यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यावेळच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून स्थापन करण्याचा योग आला आणि आज त्या संस्थेला पंचवीस वर्ष येणाऱ्या चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होत आहे. या पंचवीस वर्षामध्ये संस्थेनं जे काही सामाजिक, आर्थिक, राजकीय जे जे काम केलं त्या कामासंदर्भात आपण संस्थेच्या वतीनं बलवडी फाटा एस एम मगदूम कार्यालय येथे बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आपल्या सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार माननीय विशालदादा पाटील, आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघाचे माजी मंत्री विद्यमान आमदार माननीय विश्वजित कदम साहेब, आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष पदवीधर आमदार अरुणअण्णा लाड, तसेच या कार्यक्रमासाठी किरण तात्या लाड, त्याचबरोबर महेंद्रप्पा लाड, शरद भाऊ लाड, वैभवदादा पाटील, सुहास भैया बाबर, ओम प्रकाश काका कोयटे, A D Patil, advocate Prashant Dada Pawar आणि सिद्धनाथ महाडिक ही प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आपण संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, त्यामुळं आपल्या संस्थेच्या सौ सर्व सभासदांना एक भेटवस्तू देणार आहोत आणि ती भेटवस्तू आपल्या संस्थेच्या पाचशे सभासदांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कार्यक्रमासाठी सर्व मातब्बर मंडळी येणार असल्यामुळे आपण आपल्या संस्थेवर प्रेम करणारे हितचिंतक, ठेवीदार यांना विनम्र आवाहन, आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम मगदूम हॉल, बलवडी फाटा येथे संपन्न होणार आहे. तरी आपल्या सर्व सभासदांना आणि सर्व मित्रपरिवाराला एक विनंती, आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
तरी या कार्यक्रमास सभासद, हितचिंतक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन अनिल लाड यांनी केलं आहे.